नमस्कार मित्रांनो, मी रुपेश आणि तुम्ही पाहत आहात forty five Marathi. आजचा व्हिडिओ रोजच्या भागांपेक्षा खूपच वेगळा आहे, कारण आज आपण घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील एका अत्यंत भावनिक आणि मनाला स्पर्श करणाऱ्या क्षणाचं सखोल विश्लेषण पाहणार आहोत. हा काही केवळ एक सीन नाही, तर हे आहे भावनांचं नात्यांमधून ओघवून वाहणं. सौमित्र, ऋषिकेश, जानकी आणि अवंतिकाच्या नात्यांचं एक हळुवार चित्रण, जे बघताना तुमचं मन नक्कीच हलणार आहे. हो, प्रस्तुत भाग खरंच खूप धक्कादायक होता. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागाने अक्षरशः प्रेक्षकांच्या काळजाचा ठोका चुकवला. डॉक्टरच्या वेशात आलेला गुंड, त्याचा पार्वतीवरचा हल्ला, जानकीचं वेळेवर येणं आणि नंतर घडलेल्या सगळ्या गोष्टी प्रेक्षकांच्या मनावर खोल ठसा उमटवतात. या सीनची खरी ताकद आहे जानकीच्या धैर्यात. ती एकटी असूनही त्या गुंडासमोर उभी राहते. तिच्यावर चाकू घेऊन चाल करणाऱ्या व्यक्तीसमोरही ती घाबरत नाही. इथे तिचं एक वेगळंच रूप प्रेक्षकांना दिसतं. केवळ घरची जबाबदारी पेलणारी बाई नाही, तर प्रसंगी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता इतरांना वाचवणारी नारी आहे ती. हे दृश्य पाहताना हे नक्की वाटतं की जानकी या मालिकेचं हृदय आहे. आत्ता ऋषिकेशच्या एंट्रीबद्दल बोलायचं झालं तर त्याचा प्रवेश थेट नायकासारखा. एक क्षण उशीर झाला असता तर कदाचित फार मोठं नुकसान झालं असतं. त्याने वेळेवर आलेला आणि त्या गुंडाला रोखलेलं पाहून एक सकारात्मक भावना निर्माण होते. त्याने दिलेला चोप, केलेला सामना हे सगळं अगदी प्रभावी आणि सशक्त वाटतं. त्याचं डॉक्टरला विचारणं, कोणी पाठवलं होतं तुला, इथून सीनचं मिस्ट्री अँगल सुरू होतं. तो गुंड काही उघड बोलत नाही, पण त्याच्या चेहऱ्यावरचा घाम, घाबरलेली नजर आणि ऐश्वर्या तिथे असणं हे प्रेक्षकांना खूप काही सांगून जातं. ऐश्वर्याची उडालेली भीती आणि तिचं पोलिसांचं नाव ऐकून पळवाट शोधणं यातून ती किती सापडली आहे हे स्पष्ट होतं. तिचं इमर्जन्सी बटन दाबणं हा फार चतुर पल्ला होता, पण तोही तिच्या हेतूचा उघडपणा दाखवून देतो. दुसऱ्या बाजूला सौमित्र, अवंतिका आणि शर्वरी यांचं दृश्य या थरारक प्रवाहात एक प्रसन्न श्वासासारखं वाटतं. त्यांच्या संवादांमधून एक घरगुती हास्य आणि प्रेमाचं वातावरण तयार होतं. सौमित्र आणि अवंतिकाचं एकमेकांविषयीचं कौतुक, शर्वरीची मिश्किल टीका हे प्रेक्षकांना भावणारे, थोडं रिलॅक्स करणारे क्षण आहेत. पण त्यातही जेव्हा हॉस्पिटलचा विषय निघतो तेव्हा त्यांच्याही चेहऱ्यावर चिंता उमटते आणि पुन्हा आपण मुख्य विषयाकडे खेचले जातो. जानकीचं ऐश्वर्याला थेट जाब विचारणं आणि ऐश्वर्याचं उडवाउडवीची उत्तरं देणं या सीनमध्ये जाणवतं की आत्ता जानकीसुद्धा डोळस झाली आहे, पूर्वीसारखी गोंधळलेली नाही. ती आता शंका घेते, विचारते, थेट भिडते. सुमित्रा आणि पार्वती यांचा सीन.
खास करून पार्वती शुद्धीवर येणं मालिकेतील अनेक प्रश्नांची उत्तरं देण्याच्या दिशेने एक पाऊल ठरतो. जानकीच्या डोळ्यात उभी राहिलेली आशा आणि ऐश्वर्याच्या चेहऱ्यावरची वाढती भीती ही पात्र आत्ता निर्णायक टप्प्यावर पोहोचली आहेत. डॉक्टरांचं पोलीस कंप्लेंट केलेली आहे हे वाक्य म्हणजे अखेर न्यायाच्या दिशेने पहिलं ठोस पाऊल. पण लगेच ऐश्वर्याचं डिस्चार्ज द्या असं सांगणं आणि तिची चतुराई इथेही उघड होते. ती पार्वतीला घरी नेऊन तिच्यावर दबाव आणायचा प्रयत्न करत आहे हे स्पष्ट होते. घरी आल्यानंतर सारंग ऐश्वर्याच्या संवादातून एक वेगळाच ट्विस्ट पुढे येतो. ऐश्वर्या सगळं नियोजनबद्ध करत आहे. पार्वती आणि जानकी यांच्यामधील नातं उघड होऊ नये म्हणून ती फार प्रयत्नशील आहे. पण इथेही ती फारशी यशस्वी होईल असं वाटत नाही, कारण जानकी आता प्रश्न विचारते, तिला संशय येतो आहे आणि पार्वती आत्ता बोलू लागली आहे. विशेषतः ऐश्वर्या आणि सारंगमधील संवाद प्रेक्षकांना अस्वस्थ करतो, कारण तिथे खोटेपणाचा आणि धूर्ततेचा इतका थर आहे की खरी माणुसकी कुठे हरवली आहे असं वाटायला लागतं. सारंगच्या बोलण्यात सुरुवातीला जाणवतं की तो आत्ता काहीसं शहाणा झाल्यासारखा भासतो. त्याला वाटायला लागतं की आपल्याला काही गोष्टी उशिरा का होईना पण समजायला लागल्या आहेत. पण त्याचवेळी तो जेव्हा पुन्हा ऐश्वर्याचंच कौतुक करतो तेव्हा समजतं की त्याच्या डोक्यात अजून अंधश्रद्धेचं, गुलामगिरीचं भूत उतरलेलं नाही. सारंग जणू एखाद्या बैलासारखा आहे, जो फक्त शेपट्या हलवतो, पण कोणाच्या फटक्यामुळे हलवतो तेच कळत नाही. ऐश्वर्याचं सगळं वागणं एकाच धागेवर चालतं. मी नाही काही केलं. प्रत्येक प्रसंगात ती असं दाखवते की आपल्याला काही माहीतच नाही. पण हे फक्त पात्रांना फसवायला असेल. प्रेक्षकांना ती अजिबात फसवत नाही, कारण प्रेक्षक जाणून आहेत की ती सगळ्या कारस्थानांच्या मुळाशी आहे. तिच्या चेहऱ्यावरचं ते खोटं, थोडंसं नाटकी हसू, गोंधळलेपणाचा आव आणि तिची जुनीच स्टाईल आहे ती. आणि हे पाहून हे लक्षात येतं की आत्ता ही स्वतःही अडचणीत आहे आणि तिचं सगळं प्लॅनिंग फसण्याच्या मार्गावर आहे. दुसरीकडे जानकी आणि ऋषिकेश यांच्यातला संवाद खूप भावनिक आणि तणावपूर्ण आहे. जानकीला जेव्हा वाटतं की ऐश्वर्या कशा रीतीने घरात कारस्थान करत आहे, तेव्हा ती त्या प्रश्नांमध्ये इतकी गुंतते की स्वतःची जबाबदारीही विसरते. पण ऋषिकेश तिला एक खूप महत्त्वाचं भान आणून देतो की तत्व सांगायचं असेल तर पुरावा लागतो. इथे ऋषिकेशच्या भूमिकेची ताकद दिसते. त्याने कधीच जानकीला खोटं ठरवलं नाही, पण एक जबाबदार माणूस म्हणून तो सांगतो की केवळ संशयावर घरात झंझावात निर्माण करणे योग्य नाही. जानकीने ऐश्वर्याच्या खोलीची झडती घेतलेली ही गोष्ट ऋषिकेशला खटकते. त्याचा राग नाही, पण त्याची भीती खरी आहे, कारण तो घरात पुन्हा वाद नकोय. ऋषिकेशने घेतलेली भूमिका आत्ता खूप संतुलित आहे आणि जानकीसुद्धा त्याचं म्हणणं ऐकते. हे दृश्य दाखवतं की दोघांचं नातं केवळ प्रेमावर नाही, तर एकमेकांच्या निर्णयांचा विचार करून बनलेलं आहे. यानंतर लताबाई आणि ऐश्वर्या यांच्यातील सीन हा खूप ठळक आहे. ऐश्वर्याने लताला धमकावणं, तिच्या आजारपणात तिला गिल्ट ट्रिपमध्ये टाकणं आणि वर खोटं सहानुभूतीचं नाटक करणं हे अत्यंत वेसवाणं आहे.
हे सगळं पाहून लक्षात येतं की ऐश्वर्या कुठेही थांबणार नाही. ती कोणत्याही थराला जाऊ शकते स्वतःचा बचाव करण्यासाठी. पण याच वेळेला एक गोष्ट स्पष्ट होते, ती घाबरलेली आहे. कारण जी व्यक्ती इतका स्वच्छ चेहरा ठेवण्याचा प्रयत्न करत आहे ती आतून पोखरलेलीच असते. तिचं हे नाटक डिस्परेट मूव्ह आहे. अवंतिका आणि सौमित्र दारात उभे राहून ऋषिकेश व जानकीचा संवाद ऐकतात. हे सबटल पण महत्त्वाचं वळण आहे. म्हणजे आत्ता ही गोष्ट घरात आणखी कोणाला तरी कळली आहे आणि हे पात्र आता फक्त साक्षी राहणार नाहीत, तर पुढच्या भागांमध्ये ही दोन पात्र कोणत्या ना कोणत्या प्रकारे यात सहभागी होणार आहेत हे उघड आहे. एकूण भागाचं वातावरण भीती, संशय, भावनिक गुंतवणूक आणि नाट्यपूर्ण स्फोट या सगळ्याचं यथार्थ मिश्रण आहे. पण यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सत्य हळूहळू उघड होत आहे आणि जेव्हा हे सत्य पूर्णपणे प्रकट होईल तेव्हा त्या ऐश्वर्याचा मुखवटा फाटल्याशिवाय राहणार नाही. एकीकडे जानकी अवंतिकासोबत साडीच्या आनंदात रमलेली असताना दुसरीकडे लतावर ऐश्वर्या जे काही करते आहे ते पूर्णपणे खटकणारे आहे. सुरुवात होते जेव्हा ऐश्वर्या लताबाईला स्पष्ट शब्दात धमकी देते. आत्ता हे नाटक कंटिन्यू करावंच लागेल. हे वाक्य ऐश्वर्याच्या हेतूंचा वेध घेऊन जातं. इथे नाटक या शब्दाचा वापर मेटाफॉर म्हणून केलेला आहे की प्रत्यक्षातील काही योजना हे अजून कळलं नाही, पण लताबाईला जणू ती बंदिवान ठेवते आहे हे स्पष्ट होतं. लताबाई स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करते, पण ऐश्वर्या तिला बोलूच देत नाही. ए चुप, ए ओरडणं, तिचं हात जबरदस्तीने डोक्यावरून फिरवणं, हे सगळं पाहताना मनात अस्वस्थता निर्माण होते. ही नुसती धमकी नाही तर एक प्रकारची मानसिक छळवणूक आहे. ऐश्वर्या प्रेमाचं नाटक करते, पण तिचं खोटं प्रेम लताबाईच्या देहावरून चाललेल्या खेळातून उघड पडतं. खरं तर मी तुला वाचवायचा प्रयत्न करते आहे असं जेव्हा ती म्हणते तेव्हा एक क्षणभर वाटतं की कदाचित तिचं काही वेगळं उद्दिष्ट असेल. पण नंतर जेव्हा म्हणते की जानकीला रूममध्ये येऊच द्यायचं नाही, तेव्हा ती फक्त जानकीच्या संपर्कातून लताबाईला दूर ठेवण्याचा प्रयत्न करत आहे हे स्पष्ट होतं. म्हणजेच ऐश्वर्याचं लक्ष लताबाईवरच नाही तर जानकीलाही कोणत्या ना कोणत्या पद्धतीने आयसोलेशनमध्ये टाकण्यावर आहे. हे सर्व सुरू असताना सुमित्रा येते आणि क्षणात ऐश्वर्या आपली भूमिका बदलते. ती एकदम सोज्वळ, काळजी करणारी सून बनते. तब्येत कशी आहे बघायला आले होते हे सांगणं आणि त्यानंतर तिखट आंबट काही खाऊ नका अशा सल्ल्यांमधून ती स्वतःचा इमेज मॅनेजमेंट करायला बघते. पण हे करत असतानाही तिचे डोळे सतत लताबाईकडे असतात, जणू तिच्यावर सतत बडदास्त ठेवल्यासारखे. एकीकडे जानकी आणि अवंतिकांमधील संवाद अगदी हळूवार आणि खेळकर आहे. त्या साडीची पैज, जानकीचे अवंतिकाच्या रंगावरचे कौतुक, हे सगळं त्या दोन भावंडांच्या नात्यातील प्रेम दाखवतं. सौमित्रही जानकीला साडी देतो आणि त्यामागचा भावनिक संदर्भ उघड होतो की मुंबईत पहिली केस जिंकल्यावर त्याने ही भेट ठरवली होती. हे क्षण मालिकेतील उबदारपणा दाखवतात.
पण जर ह्याच गोष्टी त्या मोठ्या चित्रात पाहिल्या तर असं लक्षात येतं की घरात दोन ध्रुव तयार झाले आहेत. एकीकडे जानकी आणि तिचं प्रेमळ हलकंफुलकं जग आहे, तर दुसरीकडे ऐश्वर्याचं गूढ, नियंत्रक आणि भयभीत करणारं जग आहे. जानकीचं वावरणं सगळ्यांना आकर्षक वाटत असलं तरी ऐश्वर्याला त्याचा राग आहे. ती त्याचा हेवा करते का, की जानकीला बाजूला सारून स्वतः सगळ्यावर सत्ता गाजवू पाहते आहे का? या भागातून हेही दिसून येतं की ऐश्वर्या केवळ एक व्यक्ती नाही, तर ती एक प्रक्रिया आहे, हळूहळू सर्व नात्यांवर कब्जा मिळवण्याची. तिने जानकी आणि लताबाईचं नातं वेगळं ठेवायला सुरुवात केली आहे. ती पुढे सुमित्रा, ऋषिकेश, सौमित्र अशा सगळ्यांवर वर्चस्व मिळवण्याचा प्रयत्न करेल का, हा प्रश्न आता निर्माण होतो. या भागानं मालिकेत एक नवा थरार निर्माण केला आहे. पुढे ऐश्वर्याचा प्लॅन काय आहे, जानकी तिच्या कारस्थानांचा कसा सामना करणार आणि लताबाई खरंच गप्प बसणार की उठून काही बोलेल, हे पाहणं अत्यंत रंजक ठरणार आहे. तुमचं काय मत आहे? ऐश्वर्या खरोखर खलनायिका आहे की तिच्यामागे काही दुःखद गोष्ट आहे? जानकीला हे सगळं कळेल तेव्हा ती कशी प्रतिक्रिया देईल? हा सीन खरंच खूप हृदयस्पर्शी आहे आणि आपुलकीने भरलेला होता. सौमित्रचा स्वभाव नेहमीच संयमी आणि विचारपूर्वक असतो, पण आज तो त्याच्या भावना व्यक्त करतो आणि ते करताना त्याचे डोळे पाहून प्रेक्षकांचेही डोळे नकळत पाणावल्याशिवाय राहत नाहीत. तो जेव्हा म्हणतो की दादा, वहिनी, तुमच्या पाठिंब्याशिवाय मी काहीच नाही, तेव्हा त्या एका वाक्यात त्याचं संपूर्ण कृतज्ञ मन उमटतं. माझ्या मते इथे लेखकांनी, काही दिग्दर्शकांनी दोन गोष्टी फार छान हाताळल्या आहेत. एक म्हणजे नात्यांमधला परस्पर आदरभाव आणि दुसरं म्हणजे त्या अनसेड भावना, ज्या आपल्या कुटुंबात नेहमीच असतात पण सगळ्यांसमोर क्वचितच व्यक्त केल्या जातात. सौमित्रचंही ही तशीच कबुली असते की त्याच्या आयुष्यात अवंतिका आहेच कारण ऋषिकेश आणि जानकीने साथ दिली. हे इतकं खरेपणाने सादर केलं आहे की ते कृत्रिम वाटतच नाही. सौमित्रप्रमाणे अवंतिकाही आपलं मन मोकळं करते. विशेषतः जानकीला उद्देशून म्हणते की तुम्ही नसतात तर मी या घरात सुद्धा आली नसते. हे फार महत्त्वाचं आहे, कारण त्यामागे जानकीचा समजूतदार स्वभाव, तिचा शांतपणा आणि सगळ्यांना आपलंसं करून घेण्याची ताकद लपलेली आहे. जानकी जी नेहमी सगळ्यांचं ऐकून सगळ्यांना समजून घेते, ती सुद्धा यावेळी भावनाविवश होते. तिचे डोळे पाणावतात आणि ती अवंतिकाला घट्ट मिठी मारते. ही मिठी म्हणजे फक्त दोन स्त्रियांचं प्रेम नाही, ती एक नात्यांची गाठ आहे. हे सामंजस्याची आणि विश्वासाची गाठ. ऋषिकेश आणि सौमित्र हे दोघं भाऊ, त्यांच्यातली आपुलकी, प्रेम आणि बायका एकमेकींवर प्रेम करत आहेत हे पाहून त्यांना जे समाधान वाटतं ते प्रेक्षक म्हणून आपल्यालाही स्पर्श करून जातं. एक खास गोष्ट इथे सांगावीशी वाटते. या सीनमध्ये कोणतंही अतिनाट्य नाही, कोणताही नाटकीपणा नाही. सगळं अगदी सहज, नात्यांशी प्रामाणिकपणे जोडलेलं वाटतं आणि त्यामुळेच ही गोष्ट मनात घर करून जाते. अखेर अवंतिका चेष्टामस्करीत म्हणते की जानकी वहिनी.
उद्या तुम्हाला ही साडी नेसायची आहे आणि त्यामागे लपलेलं प्रेम, आपलेपणा आणि बहिणीसारखं नातं खूप काही सांगून जातं. या सीनने एक गोष्ट अधोरेखित केलेली आहे, नात्यांचं सौंदर्य. म्हणजे त्यातले शब्द नव्हेत तर त्यामागची भावना, आणि ही भावना लेखकांनी आणि कलाकारांनी अगदी प्रामाणिकपणे पोचवलेली आहे. या मालिकेचा हा एक अत्यंत प्रेमळ आणि भावनिक टप्पा होता, जो पुढील कथानकाला एक सकारात्मक ऊर्जा देतो. आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस हा सीन पाहताना तुमच्याही डोळ्यात पाणी आलं का? सौमित्रचा भावनांनी भरलेला संवाद, जानकीची मिठी, अवंतिकाचं आभार मानणं, यामधलं कुठलं क्षण तुमच्या मनात घर करून गेलं, तुमच्या मनाला स्पर्श करून गेलं? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, असंच प्रत्येक भागाचं वेगळं आणि अर्थपूर्ण विश्लेषण पाहायचं असेल तर फोर्टी फाईव्ह मराठीला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक द्या आणि तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नव्या भागात काही नवीन भावना घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.